kolhapur जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून झालेल्या अवकाळी पाऊस, गारपीट व अतिवृष्टीमुळे शेती, जनावरे, घरे तसेच सार्वजनिक मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. याबाबत झालेल्या नुकसानीचे सर्व पंचनामे करून शासनाकडे देय रकमेसाठी प्रस्ताव देण्यात आला होता. यासाठी शासनाकडे मागणी करण्यात आलेले सर्व अनुदान अठरा कोटी तीस लाख चाळीस हजार रुपये जिल्हा प्रशासनाकडे प्राप्त झाले आहे, अशी माहिती सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. शासन जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या पाठीशी असून त्यांना सर्वतोपरी मदत करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. या मदतीच्या अनुषंगाने शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री आढावा घेणार आहेत. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील एकूण त्रेसष्ट मंडळांमध्ये तीनशे ब्याऐंशी गावांमध्ये बारा हजार एकशे पंचवीस पॉईंट सत्तावन्न हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे. या आपत्तीमुळे सत्तेचाळीस हजार नऊशे तीन शेतकरी बाधित झाले असून या शेतकऱ्यांसाठी अठरा कोटी तीस लाख चाळीस हजार रुपयांचे अनुदान मंजूर करण्यात आले आहे. यापैकी बारा हजार एकशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना सहा कोटी एकसष्ट लाख नव्वद हजार रुपये वितरित झाले असून आठशे सहा शेतकऱ्यांच्या खात्यात पंचेचाळीस लाख नव्वद हजार रुपये जमा झाले आहेत. तथापि अकरा हजार तीनशे सहा शेतकऱ्यांचे ई केवायसी प्रलंबित असून सहा कोटी अकरा लाख शहात्तर हजार रुपयांचे अनुदान देय आहे. प्रलंबित शेतकऱ्यांनी आपले ई केवायसी तत्काळ करून घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.